बायको रील स्टार.
नवरा सुपरस्टार.
आता कळालं काय?
आता कळालं.
काय बोलते आता काय? इतके दिवस माहित नव्हतं तुला?
माहितच नव्हतं ना, पण नव्हता सुपरस्टार तर कुठनं काय आबाळात नाही आज होता काय काढून त्याला.
तर बघा मित्रांनो,
तू सुपरस्टार खाली उतर म्हणून.
आपल्याला आज सुपरस्टारची पदवी दिलेली तर अर्पिता ताईंनी.
मी दिली, दुसरी कोण नाही दिली. आता मंचर मला आहे ना मंचर उभा केलंय ना, असं केलंय ना, अमकं केलंय ना, तमकं केलंय, तसं काय बी नाही.
मग काय आहे?
मी तुम्हाला नुसता सुपरस्टार म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही सुपरस्टार व्हाव.
बर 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 बर.
तर पण आपल्या मित्रांना वाटत नाही.
वाटतंय वाटतंय असं समजू नको तू, वाटतंय त्यांना पण.
बर.
तर मित्रांनो सांगा खरंच कमेंटमध्ये वाटतंय का नाही तुम्हाला मी सुपरस्टार व्हावं? कारण की बायकोनं पदवी दिली म्हणल्यावर ती होत असती. हर एक पुरुषाच्या मागे एका महिलेचा हात असतो, ही खरं आहे का खोटं आहे अर्पिता? खरं आहे का नाही सांग बरं?
खरंय खरंय खरंय.
मग ती झोपेतलं स्वप्न सत्यात आणायचे बघा, म्हणजे झोपून स्वप्न बघितलेलं आता खरं करून दाखवायचे.
हा, पण काम पण करून दाखवावं लागतं त्याला बर का.